सहकारी बँकांच्या इतिहासात सर्वात सुंदर वास्तू म्हणून सांगलीमधील वसंतदादा सहकारी बँकेच्या इमारतीची ओळख होती. बँकेची देखणी इमारत आता काळाच्या पडद्याआड जात आहे. इमारतीची खरेदी केलेल्या कंपनीने येथे मोठे बांधकाम सुरू केलेले असून जुनी इमारत आता सांगलीकरांच्या दृष्टीआड होणार आहे. बँकेचे तत्कालीन अध्यक्ष दिवंगत मदनभाऊ पाटील यांच्या प्रयत्नातून सांगली मिरज रस्त्यावर भव्य, सुसज्ज आणि अत्याधुनिक अशी चार मजली इमारत बांधण्यात आलेली होती. राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांच्या हस्ते दोन हजार एकमध्ये या इमारतीचे उद्घाटन झाले. कालांतराने आर्थिक घोटाळ्यामुळे ही बँक अडचणीत आली. त्यानंतर बँक अवसायन काढण्यात आले. दोन हजार एकोणीसमध्ये तत्कालीन अवसायक नीलकंठ करे यांनी ही इमारत विकण्याबाबतची परवानगी सहकार विभागाकडून मागितली होती. त्यानंतर त्यांनी लिलाव प्रक्रिया राबवून डेक्कन इन्फ्रा कंपनीला दहा कोटी त्र्याहत्तर लाखाला ही इमारत विक्रीबाबतचा प्रस्ताव कायम केला. या लिलाव प्रक्रियेविरुद्ध ठेवीदार संघटना, अन्याय निर्मूलन समिती व अन्य संघटनांनी तत्कालीन सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्याकडे तक्रार केली होती. पाटील यांनी या लिलावाला लिलाव प्रक्रियेला स्थगिती दिली. दोन हजार तेवीसमध्ये स्थगिती उठवण्यात आली व लिलाव कायम करण्यात आला. आता कंपनीने बँकेच्या इमारतीचा ताबा घेऊन त्या ठिकाणी बांधकामास सुरुवात केलेली आहे. वसंतदादा बँकेची मुख्य इमारत डेक्कन इन्फ्रा कंपनीने दहा कोटी त्र्याहत्तर लाखांना लिलावात खरेदी केली. खरेदीनंतर बँकेचा फलक हटवून कंपनीने त्यांचा फलक लावलेला होता. काही दिवस ही इमारत आहे तशीच उभी होती. मात्र गेल्या काही दिवसापासून कंपनीने दर्शनी भागात बांधकाम सुरू केले असून हळूहळू जुनी इमारत दृष्टी आड जात आहे. काळाच्या पडद्याआड जाणारी ही इमारत पाहून सहकार क्षेत्रातील सांगली परिसरातील नागरिक आणि अनेक कार्यकर्त्यांच्या मनाला अनेक वेदना होत आहेत.